तर माननीय खासदार दि.बा.पाटील साहेब यांचं नाव या विमानतळाला लागायलाच पाहिजे, ही आमची पूर्ण पाठिंबा असून आज जो मोर्चा संदर्भात किंवा या आपण जमाव जो झालेला आहे ते कमीत कमी 250 ते 300 ताफा गाड्यांचा जमा झालेला आहे. आणि या संदर्भात सर्वांचा एकमत होऊन माननीय दि.बा.पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला लागायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
बघायला गेलं तर आज पाकिस्तान आणि इंडियाची मॅच आहे, तरी पण आपले भूमिपुत्र या मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले, या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात मी असं इच्छा व्यक्त करतोय तर खरोखर दि.बा.पाटील साहेबांच्या नावासाठी सर्व एकजूट होऊन आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मॅच हा एक मॅच ते वेगळ्या पद्धतीने आहे, पण दि.बा.पाटलांचा लढा देण्यासाठी, दि.बा.पाटलांचं नाव देण्यासाठी संघर्ष जो स्टंटबाजी घेतलेला आहे एक टोटल संपूर्ण गावाने, याचा दि.बा.पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे.
समजा
पहिला बलिदान मी सांगतो ना, माझ्या इच्छेने मी बोलतोय का पहिला माझा जर बलिदान दिला तरी चालेल, पण दि.बा.पाटील साहेबांचं नाव लागायलाच पाहिजे. उपोषणाला बसायचे वेळ आले तर मला पुढे करा. मी जे काय 10 दिवस 15 दिवस असेल तर उपोषणाला बसायची माझी ताकद आहे. बिना मोबदल्याने, बिना याच्या खर्चाने, कुठला पाणी न घेता, काही लढा न देता स्वतः बसायला मी तयार आहे. फक्त सर्वांचा पाठबळ मला संपूर्ण पाहिजे. मी कधीही उभा राहायला तयार आहे.